नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची सगळ्यात मोठी खुशखबर. पेन्शनधारकांच्या चार मागण्या होणार पूर्ण. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच समोरील बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, E P S ninety five pension योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अल्प आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. पेन्शनधारकांच्या समस्या आणि मागण्या काय आहे पहा मित्रांनो. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्तीवेतनधारकाला केवळ अकराशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्यांच्या जगण्यासाठी अपुरे आहे. दोन हजार तेरामध्ये केशोरी समितीने तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु दोन हजार चौदा मध्ये ही पेन्शन दरमहा एक हजार रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या छत्तीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांना अडचणीत आणखी वाढ झालेली आहे. चार कलमी प्रमुख मागण्या कोणत्या पहा मित्रांनो. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या आठ वर्षांपासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली मागणी आहे किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये मासिक केले पाहिजे, त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी केशवारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या दहा वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. दुसरी आहे पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. ई पी एस पंच्याण्णव निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्या. उच्च पेन्शनचे फायदे पहा मित्रांनो. सर्व निवृत्तीवेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पाच हजार मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आवाहन.
देशव्यापी आंदोलन, अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढवता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकांचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.